अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा, आज गुरुवार आहे आणि आज कालाष्टमीसुद्धा आहे. तर आपल्याला घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, नजरदोष असतात, वाईट बाधा असतात, करणी बाधा असतात, यामुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर त्यासाठी आपल्याला घराची प्रगती भरपूर व्हावी घरातून, त्यासाठी आपल्याला बाहेर एक वस्तू फेकायची आहे. तर हा उपाय जर आपल्याला रात्री करायचा आहे तर रात्री कधी तर करायचा आहे तर संध्याकाळी 5च्या नंतर तुम्ही कधीही करू शकता. आज बघा गुरुवार आहे, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. गुरुवार आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि कालाष्टमी ही भगवान कालभैरवांसाठी समर्पित असते. याच्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत, जेणेकरून बघा या पवित्र तिथी असतात, त्या तिथींना आपल्या घरातील जे वातावरण असतं तर ते अगदी पवित्र होऊन गेलेलं असतं. तर त्यासाठी आपण ज्या वेळेस या पवित्र तिथीमध्ये हे उपाय करत असतो तर त्याचे परिणाम आपल्याला खूप लवकर बघायला मिळत असतात. आपल्या घरामध्ये येणारे पण त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्या माहीत असतं का, तर ते अजिबात नाही. तर त्यासाठी तो व्यक्ती आपल्या घरामध्ये येतो पण त्यांची नजर ही आपल्या घराला लागू नये किंवा जी काही नजर लागलेली आहे तर ती नजर दूर व्हावी आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला याचा काही गोष्टी असतात तर त्या करायच्या असतात. आणि पितृदोष घरामध्ये असतील तर ते घरामध्ये अनेकांना थांबून जाते. घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद या गोष्टी आपल्या घरामध्ये सतत होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये मुलाची प्रगती थांबून जाते, सतत आजारपण घरामध्ये येतं, कोणत्याही कामामध्ये हातामध्ये घ्यावे पण त्यांच्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही. तर त्यासाठी या गोष्टी आहेत आपल्या अवतीभोवती असतात, या गोष्टी दूर व्हाव्या आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी यासाठी आपण जे हे काही उपाय आहेत तर ते करणार असतो. तर आपल्याला आता उपाय काय करायचा आहे तर त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर हा उपाय तुम्हाला असेल तर करता येणार नाही तर सुतक पिरियड संपल्यानंतर तुम्ही कोणत्या दिवशी केलं तरीही चालेल. आता बघा, तुम्ही आज टाईम नाही तर तुम्ही उद्या जरीही केलं तरीही चालेल, परवा केलं तरीही चालेल, अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. तर काय उपाय करायचा आहे तर ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहर घ्यायची आहे. आजचे जे काही उपाय आहेत तर ते भरपूर असे पिवळी मोहरीचा उपाय आहेत. तर कारण पिवळी मोहर ही तांत्रिक क्रियेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते. तर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहर घ्यायची आहे आणि पिवळी मोहर घेतल्यानंतर तुम्ही आपल्या जो मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजापाशी यायचं आहे आणि मुख्य दरवाजापाशी आल्यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहर तुम्हाला 5 वेळेस आपल्या घरावरून उतरून टाकायची आहे. म्हणजे ज्या प्रकारे घड्याळ प्रकारे गोल फिरत असतं तर त्या प्रकारे 5 वेळेस आपल्याला हातातून आपल्याला गोल फिरवायचं आहे. आणि त्यानंतर माझ्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, नजरबाधा आहेत, तर करणी बाधा आहेत, तर त्या सर्व दूर झालेल्या आहेत आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. तर अशा प्रकारे भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे करायचा आहे. तर कुठेतरी बाजूला जाऊन आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी जाऊन तुम्हाला ही पिवळी जी मोहर आहे तर ती टाकून द्यायची आहे. उपाय करत असताना कोणासोबत बोलायचं नाही किंवा कोणाला काही सांगायचं नाही. उपाय करण्याच्या अगोदर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला कल्पना देऊन ठेवायची आहे, जेणेकरून कोणत्याही व्यक्तीने आपल्याला उपाय करत असताना टोकणार नाही. तर बाजूला जायचं आहे तर घरापासून कुठेतरी एखादे झाड असेल तर चौक वगैरे असेल तर तो थोडासा बाजूला जाऊन तुम्हाला ही पिवळी मोहर आहे तर ती घरातून आपल्या बाहेर फेकायची आहे. तर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावी असेल तर प्रत्येक व्यक्तीने स्त्रीला वाटत असतं. तर तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल आणि घरातील सर्व दोष दूर होतील, नकारात्मक शक्ती दूर होतील, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा सगळ्या दूर होऊन घराची खूप कुठेतरी बंद झाले असेल तर म्हणजेच काय प्रगती कुठेतरी थांबून गेली असतील तर ती प्रगतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होईल. तर खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला ह्या उपायाचा फायदा होईल. तर हा उपाय नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.